नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa न्यूज पोर्टलमध्ये आपलं स्वागत. आज सर्वांचं लक्ष लागलेलं होतं ते म्हणजे करमाळा तालुक्यातील कोणते कोणते नेते भाजपात प्रवेश करणार, कोणाच्या उपस्थितीत प्रवेश होणार आणि त्याचा कसा परिणाम होईल. तर सर्वात यामध्ये महत्त्वाची बाब अशी आहे की आज ह्यांचे प्रवेश झालेले आहेत. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे व भाजपचे माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईतील भाजपा कार्यालयात हे प्रवेश झालेले आहेत. यामध्ये करमाळा शहरातील नागरिक संघटनेचे प्रमुख आणि करमाळा अर्बन बँकेचे अध्यक्ष कन्हैयालाल देवी यांचा प्रवेश झालेला आहे. त्याबरोबर एक मिनिट, सूर्यकांत पाटील यांचाही आज प्रवेश झालेला आहे. सूर्यकांत पाटील हे अखंड शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख होते. त्यांनी करमाळा विधानसभा मतदारसंघाची निवडणूक देखील लढवलेली होती. याशिवाय इतर देखील काही कार्यकर्त्यांचे पक्षप्रवेश झालेले आहेत आणि मिळालेल्या माहितीनुसार आणखी जे काय प्रवेश होणार होते ते प्रवेश पुढे ढकलण्यात आलेले आहेत. त्यामध्ये सावंत गटाचं देखील नाव चर्चेत होतं, मात्र तो प्रवेश आज झालेला नाही. त्यानंतर हे जे प्रवेश झालेले आहेत या प्रवेशावेळी करमाळा तालुक्यातील अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये भाजपचे जिल्हा सरचिटणीस गणेश चिवटे यांच्यासह करमाळा भाजपचे शहराध्यक्ष जगदीश अग्रवाल याशिवाय इतर जे काही पदाधिकारी होते त्यामध्ये मात्र भाजपचे चेतनसिंह केदार, त्याच्यानंतर झोळ, त्याबरोबर बावनकुळे साहेब, कन्हैयालाल देवी आणि जयकुमार गोरे ह्या प्रवेशामुळे नेमका कोणाला कसा फायदा होईल हे पाहावं लागणार आहे. मात्र करमाळा तालुक्याच्या राजकारणाचं जर पाहिलं तर करमाळ्याचं राजकारण हे नेहमी गटातटाच्या भोवती फिरताना दिसतं. म्हणजे करमाळा तालुक्यात पक्ष जरी प्रवेश केलेला असला तरी देखील ते कोणत्या गटाचे आहेत, ते कोणत्या गटाबरोबर राहतील यावरती येणाऱ्या राजकारणात ह्याचा कसा परिणाम होईल हे पाहावं लागणार आहे. कारण करमाळा तालुक्याच्या राजकारणात बागल गट असेल, शिंदे गट हा नव्याने आलेला, त्यानंतर पाटील गट आहे, जगताप गट आहेत. ह्या चार गटाच्या भोवती करमाळा तालुक्याचं राजकारण फिरतं. या गटाच्या मदतीशिवाय करमाळा तालुक्यातील नेता निवडणुकीत विजयी होऊ शकत नाही असं चित्र आहे. आपण गेल्या काही दिवसापासून पाहिलं की म्हणजे आपण एक साधं उदाहरण पाहूयात. जे रामदास झोळ सर हे आज त्यांनी प्रवेश केलेला आहे. मात्र याआधी जी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका झाल्या होत्या त्यामध्ये त्यांच्या पत्नी माया झोळ या बागल गटाच्या जिल्हा परिषद सदस्य म्हणून उमेदवार होत्या. त्यानंतर त्यांच्याच गावातील जे आता सरपंच आहेत तानाजी बाप्पू झोळ हे देखील भाजपचे उमेदवार होते एकेकाळी आणि आत्ता ते माजी आमदार संजय मामा शिंदे यांचे समर्थक आहेत. कन्हैयालाल देवी हे देखील माजी आमदार संजय मामा शिंदे यांचे समर्थक आहेत आणि ते आता भाजपात गेले आहेत. मात्र त्यांना देखील एका गटाची मदत त्यांना मिळालेली होती. यापुढे ते कोणत्या गटाबरोबर राहतील हे पाहावं लागणार आहे. भाजपच्या महिला प्रदेशाच्या जे उपाध्यक्ष आहेत रश्मीदिदी बागल ह्या भाजपमध्ये आहेत. मात्र करमाळा तालुक्यात त्यांचा एक मोठा गट आहे, बागल गट म्हणून जो ओळखला जातो, त्या गटात त्यांचं खूप मोठं वजन आहे, त्या गटाच्या प्रमुख आहेत. त्यामुळं त्यांच्या गटाला जो मानणारा वर्ग आहे तो मोठा गट आहे. आज झोळ सर यांनी 2024ची विधानसभा निवडणूक लढवली होती. त्यामध्ये त्यांना साधारणतः 4,500च्या दरम्यान मतं मिळालेली होती. मात्र त्यांनी जो खर्च केलेला होता आणि त्यांचे जे म्हणजे करमाळा शहरात जी शहर असेल व तालुका असेल, जे कार्यकर्ते जोडण्याची जी पद्धत होती ते पाहून त्यांचा झालेला खर्च आणि त्यांना पडलेलं मतदान यामध्ये खूप मोठी तफावत होती. त्यामुळे इथे त्यांचा जरी प्रवेश झालेला असला तरी येणाऱ्या काळात म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील किंवा इतर म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती असेल यामध्ये ते कशी भूमिका राहील गटांची, म्हणजे बागल गट असेल, शिंदे गट असेल, जगताप गट असेल किंवा पाटील गट असेल, ह्या गटांच्या भूमिका महत्त्वाच्या राहणार आहेत. ह्यांनी जरी प्रवेश केलेले असले तरी ते कोणत्या गटाबरोबर राहतील हे पाहावं लागणार आहे. भाजपचे जे गणेश चिवटे आहेत ते देखील आता सध्या महायुती म्हणून शिंदे यांच्याबरोबर आहेत. कारण शिंदे देखील उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीचे आहेत. ते नेहमी अजितदादा यांना नेते मानतात आणि गेल्या काही दिवसापासून महायुतीतील जे नेते मंडळी आहे त्यांचा आणि त्यांचा चांगला संपर्क आहे.
त्यामुळे हे सर्व महायुतीतच आहेत. त्यामुळे करमाळा तालुक्याच्या राजकारणात आता सध्या कोण विरोधात आहे, कोण सत्तेत आहे हे समजत नाही. याचा परिणाम येणाऱ्या निवडणुकीमध्ये कसा होईल हे पाहावं लागणार आहे. मात्र सध्या हे जे प्रवेश झालेले आहेत ह्या प्रवेशामुळे झोळ गटामध्ये उत्साह आहे. त्यानंतर सूर्यकांत पाटील यांच्यामध्ये देखील उत्साह असल्याचं दिसतंय आणि कन्हैयालाल देवी यांना जो मानणारा करमाळा शहरातील वर्ग आहे तो वर्ग हा करमाळा नगरपालिकेच्या निवडणुकीत हा कायम त्यांच्याबरोबर असतो. ते कोणत्या गटात आहेत, कोणत्या पक्षात आहेत यापेक्षा त्यांच्यावर प्रेम करणारा एक वर्ग आहे, तो कायम त्यांच्याबरोबर राहील आणि येणाऱ्या काळात त्यांचे जे काही स्थानिक प्रश्न असतील, सरांचे जे काही स्थानिक प्रश्न असतील किंवा पाटील यांचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न सुटण्यासाठी यातून नक्कीच मदत होईल. हा या प्रवेशामुळं त्यांच्या स्वतःच्या प्रश्न सोडवण्यासाठी नक्कीच फायदा होणार आहे. यापुढं जिल्हा नियोजन मंडळ असेल किंवा इतर पक्षाचे जे पदं आहेत त्या पक्षाच्या पदांमध्ये ह्यांना किती सामावून घेतलं जाईल, ह्यांच्या कार्यकर्त्यांना कुठं सामावून घेतलं जाईल हे पाहावं लागणार आहे. त्यावरून बरीचशी समीकरणं करमाळा तालुक्याच्या राजकारणात कशी फिरतात हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद.